दुचाकी चालवताना हेल्मेट आणि कार चालवताना सीटबेल्टचा नियमित वापर केला पाहिजे. कुटुंबियांच्या सुरक्षेसाठी वाहतूक नियमांचे पालन करावे. प्रवासाला जाण्यापूर्वी वाहनांच्या चाकातील हवा, ब्रेक ऑइलसह इतर तपासणी करून घ्यावी, असे प्रतिपादन माजी महापौर तथा औद्योगिक महाराष्ट्र कामगार सेनेचे अध्यक्ष अशोक मुर्तडक यांनी केले. रस्तावर सुरक्षा व कामगारांच्या परिवाराची सुरक्षा या दृष्टिकोनातून माजी महापौर अशोक मुर्तडक यांच्या वाढदिवसानिमित्ताने मंगळवार दिनांक 27 रोजी दुपारी 3:30 वाजता मोटर वाहन विभाग, महाराष्ट्र राज्य औद्योगिक महाराष्ट्र कामगार सेना, बजाज सन्स लिमिटेड सातपूर आणि All India Federation of Motor Vehicle Department Technical Executive Officers Association यांच्या संयुक्त विद्यमानाने सातपूरमधील बजाज सन कंपनीमध्ये मोफत हेल्मेट वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी बजाज सन्स लिमिटेड कंपनीतील सर्व स्टाफ व 325 कर्मचाऱ्यांना मोफत हेल्मेटचे वाटप करण्यात आले. कर्मचाऱ्यांच्या परिवाराची सुरक्षा ही औद्योगिक महाराष्ट्र कामगार सेना व बजाज सन्स लिमिटेड कंपनीचे आद्य कर्तव्य आहे, कारण कामगार हा त्याच्या परिवाराचा अविभाज्य हिस्सा आहे, असा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला. कार्यक्रमानंतर कामगारांनी हेल्मेट परिधान करून कंपनी परिसरात फेरी काढली. बजाज सन्स लिमिटेड कंपनीचे MD Sumit Bajaj म्हणाले की, जगभर जनजागृतीमुळे अपघाताचे प्रमाण कमी होत असले तरीही भारतात अजूनही अपघाताचे प्रमाण कमी झालेले नाही. अपघात रोखण्यासाठी वाहतूक नियमांचे पालन करावे, नियमित हेल्मेटचा वापर करावा. वासुदेव भगत म्हणाले की, अपघात रोखण्यासाठी गुणवत्तापूर्वक हेल्मेट वापरावे. आपली कुणीतरी घरी वाट पाहत आहे याची जाणीव ठेवून वाहतूक नियमांचे पालन करावे. विना हेल्मेट दुचाकी व विना सीटबेल्ट कार चालवू नये. वाहन चालवताना मोबाईलवरती बोलू नये. आपल्या कंपनीतील कोणाचाही अपघात होणार नाही अशी शपथ सर्व कामगारांनी घेतली. यावेळी बजाज सन्स लिमिटेड कंपनीचे MD Sumit Bajaj, HR GM Lalit Devanhalli, नाशिकचे तत्कालीन प्रादेशिक परिवहन अधिकारी वासुदेव भगत, मोटर वाहन निरीक्षक सचिन बोदले, नरेंद्र जाधव, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक प्रवीण सोनवणे, नमिता सानप, औद्योगिक कामगार सेनेचे सेक्रेटरी संजय भुटे, नितीन कातकडे, प्रदीप बगाटे, राकेश बोलसे, योगेश चंद्राजे, वाल्मिक आहिरे आदी उपस्थित होते. जीवनरक्षक म्हणून हेल्मेट वापरा. ISO नामांकन असलेले हेल्मेट दुचाकी चालवताना वापरावे. प्रवास करताना हेल्मेटचा बेल्ट गळ्याभोवती असला पाहिजे. जीवनरक्षक म्हणून हेल्मेटचा नियमित वापर केला पाहिजे. प्रवासादरम्यान एखाद्या चालकाचा अपघात झाला असेल तर त्यास मदत करावी. पोलिसांचा सेसमिरा पाठी लागत नाही. शासनाकडून मदत करणाऱ्या व्यक्तीस आर्थिक बक्षीस दिले जाते, असे मोटर वाहन निरीक्षक सचिन बोदले यांनी सांगितले. Jagar Maharashtra News साठी अविनाश शिरसाट.